सव्वीस जानेवारीला रात्री उशिरा सरकारकडून आरक्षणासंदर्भात सकारात्मक निर्णय हा झाला आणि त्यामुळे राज्यभरामध्ये आता मराठा समाजाकडून जल्लोष हा साजरा करण्यात येत आहे. बीडच्या धोंडराई गावामध्ये मराठा समाजासह मुस्लिम बांधवांकडून पेढे भरवत विजयाचा गुलाल हा उधळण्यात आला आहे. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. तर आम्ही आरक्षणाच्या लढ्यामध्ये मराठा समाजाच्या पाठीशी होतो आणि भविष्यात देखील पाठीशी असणार आहे, अशी प्रतिक्रिया मुस्लिम बांधवांनी देखील यावेळी दिली आहे.
संपूर्ण गावात जल्लोष साजरा केला जातोय. तुम्ही मुस्लिम समाज बांधव म्हणून मराठा समाजाच्या जल्लोषामध्ये सा- सामील आहात, काय सांगाल?
माझं एकच म्हणणं आहे का मुस्लिम आपल्या मराठा आरक्षणाला हे आप- मराठा आरक्षण जे भेटलं, मला तर इतका आनंद व्हायला लागला. सगळं रात्री दोन वाजल्यापासून आम्ही तोफा वाजवतो. आमचे सारे मित्र कंपनी आणि आम्ही मुस्लिम समाज पेढे वाटण सगळ्याचं स्वागत केला.
म्हणजे मुस्लिम समाजाचा वारंवारच मराठा समाजाला आरक्षणाला पाठिंबा आहे असं म्हणायला हरकत नाही.
शंभर टक्के. आणि इथून पुढे बी कशाला बी राहणार आहे. हो.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.